दिव्यांग शिष्टमंडळाने घेतली जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांची भेट. दिव्यांग संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष आदित्य पाटील यांची माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज सोमवारी दुपारी 4 वाजताच्या दरम्यान बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांची आपल्या प्रलंबित विविध न्याय मागण्यासंदर्भात आज भेट घेऊन सविस्तर चर्चा केली आहे. या संदर्भात बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समितीचे जिल्हा उपाध्यक्ष आदित्य पाटील यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे.
हा सर, आज आपण जिल्हाधिकारी महोदयांची भेट घेतली. या भेटीमागे काय चर्चा झाली, काय होतं आपलं?
नमस्कार, मी आदित्य सारंगधरराव पाटील, दिव्यांग कल्याण संघर्ष समिती नांदेड उपाध्यक्ष. आज आम्ही बेरोजगार दिव्यांग शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांची दिव्यांगाच्या विविध मागण्यासंदर्भात आज भेट घेऊन सविस्तर चर्चा केली असता जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी सकारात्मक उत्तर दिले आणि आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. यावेळी माझ्यासह कार्तिक भरतीपुरम, भाग्यश्री नागेश्वर, कल्पना सावते, सविता गवते आणि राहुल साळवे उपस्थित होते आणि साहेबांनी आम्हाला आमच्या मागण्यासंदर्भात सविस्तर चर्चा करून आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आश्वासन दिले.